नमस्कार, मी मेघना, meghanaskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं पालकाचं किंवा मेथीचं असं काही रेसिपी बनवणार नाही. तर आज मी इथं गव्हाच्या पिठाचं आणि त्यात थोडंसं कोथिंबीर घालून त्याचं आज मी इथं रेसिपी बनवणार आहे. खूप सोपं आणि खूप छान असं टेस्टी होणार आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांडीमध्ये पहिलं हिरवी मिरची घालून घेतलेलं आहे, थोडंसं अद्रक, थोडंसं लसूण आणि त्याचबरोबर खूप सारे ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे. जर तुमच्याकडं कोथिंबीर नसेल तर तुम्ही पालक वगैरे इथं वापरू शकता. आणि त्याचबरोबर एक बटाटा मी इथं उकडून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी इथं हिरवी मिरची कमी जास्त तुम्ही इथं वापरू शकता. मी थोडंसं तर मी इथं हिरवी मिरची कमी वापरलेला आहे. आणि त्याचबरोबर लसूण वापरायचं नसेल, फक्त तुम्ही अद्रकसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. त्यामध्ये आता थोडंसं हिंग घालायचं आहे, चिली फ्लेक्स याच्यामध्ये घालायचं आहे, धने पावडर, जिरे पावडर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये मसाला घालू शकता. चिली फ्लेक्स इथं घालायचं नसेल, नाही घातलं तरीही चालेल, कारण हे लहान मुलांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स आणि हिरव्या मिरची आहे तो नाही घातलं तरीही चालेल. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये थोडंसं जिरासुद्धा घातलेला आहे आणि त्याचसोबत थोडंसं याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सगळं एकदा चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खूप असं पातळही नाही, खूप असं घट्टही नाही, असं आपल्या इथं झालेलं आहे. तर आता हे आणखीन छान असं सॉफ्ट होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. तर एक वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर पाणी वगैरे अजिबात नाही घालायचं, पहिलं असंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर लागलं तरच आपल्याला हे पाणी इथं वापरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडंसं घट्ट हे इथं आपलं बॅटर आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर जे आपण मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं होतं त्याच मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ हवं आहे. तर असं हे लवकर असं पडत नाही, तुम्ही बघू शकता असं तुटक तुटक हे पडत आहे. तर ह्याला झाकण लावून तुम्ही एक पंधरा ते वीस मिनिटं ठेवू शकता किंवा लगेचसुद्धा हे करायला घेऊ शकता. तर मी इथं बाजूला वगैरे न ठेवता लगेच बनवायला सुरुवात करत आहे. त्याआधी ह्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे, नाही घातलं तरीही चालेल, फक्त छान दिसण्यासाठी कोथिंबीर बारीक कट करून घातलेला आहे. आणि त्यासोबत मी इथं बेकिंग सोडा घातलेला आहे. साधारण एक पाव चमचा एवढंच मी इथं बेकिंग सोडा घातलेला आहे. म्हणजे जे काय आपण नाश्ता बनवणार आहोत तो छान असं मऊसूत होतील.
त्यानंतर सोडा घालून मिक्स करून घेतलं. एक इथं तवा घ्यायचा आहे किंवा कोणतंही असं कढई, पॅन काही घेऊ शकता. आणि त्यानंतर त्याला इथं तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तुपामध्ये हे तुम्ही बनवू शकता. तर तेल किंवा तूप असं लावून घ्यायचं. कढई किंवा पॅन किंवा कोणताही तवा हे असं छान असं गरम करून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मी बॅटर आहे तो अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे.
हलक्या हाताने बघू शकता दोन चमचे असं बॅटर घालायचं.
असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे छान असं पळ पसरवून घ्यायचं आहे. ते आपोआप सुद्धा थोडं पसरतं, फक्त थोडंसं आपल्याला पसरवायचं आहे. तुम्हाला जर इथं लवकर पटकन करायचं असेल तर ह्याच्यावरती एक झाकण लावायचं आणि त्यानंतर तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर वाफवून घ्यायचं. किंवा तुम्ही ह्याला ताट न झाकता सुद्धा ह्याला शिजवून घेऊ शकता. त्यानंतर तीन ते चार मिनिटानंतर मी तुम्हाला इथं दाखवत आहे, पलटी करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खालचं भाग असं चिकटलेलं वगैरे नाही आहे, सहज इथं असं फिरत आहे. त्यानंतर इथं एकाच चमचा किंवा कोणताही उलताना घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबत ह्याला इथं शिजवून किंवा भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं इथं एक असं हे थालीपीठ म्हणू शकता, कोणी काही नाव श देऊ शकता. तर एक बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने परत मी इथं दुसरं सुद्धा घालून घेतलेलं आहे. दोन चमचे असं पीठ घालून घ्यायचं, हलक्या असं हलक्या हाताने असं पसरवून घेतलं. त्यानंतर लगेच इथं झाकण लावून दोन तीन मिनिटानंतर ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे झटपट होणारा एक कपाच्या गव्हाच्या पिठामध्ये तुमचं सगळ्या कुटुंबाचं इथं नाश्ता बनवून तयार आहे. हे तुम्ही असंच खाऊ शकता किंवा कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत. लहान मुलांना तर हे खूप छान आवडतं. खूप छान असं मौसूद हे झालेले आहेत. तर तुम्हाला लहान मुलं तर हे रोजच बनवायला सांगतील असं हे आपलं इथं नाश्ता बनवून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्याचा कलर देखील बघू शकता, कोथिंबीर घातल्यामुळे हे छान तर लागणारच आहे आणि खूप छान दिसत देखील आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.